नमस्कार मंडळी, साध्या सोप्या आणि झटपट अशा नाश्त्याच्या रेसिपीसोबत तुमच्या सगळ्यांचे मराठी किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच वेळा नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल आणि अगदी झटपट वेळ कमी असला तरी पटापट बनवता येईल असा मऊसूत मस्त असा कापसासारखा लुसलुशीत मऊ असा नाश्ता बघूया. तर त्यासाठी मी इथं एक वाटी भरून तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तर जे आपण नेहमी भाकरी बनवण्यासाठी तांदळाचं पीठ दळून आणतो ना, त्यातलंच एक वाटी भरून तांदूळ तांदूळाचं पीठ मी घेतलं आहे. त्याचसोबत इथं मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. रवा जाड बारीक कोणताही वापरला तरीही काही हरकत नाही. त्याचसोबत इथं मी पाऊण वाटी दही घेतलं आहे. म्हणजे जसं रवा अर्धी वाटी घेतलं आहे ना, त्याच्या अर्ध्यानं दही घेतलं आहे. तर दही आपलं नेहमी घरी लावतो तेच आहे, आंबट किंवा कमी आंबट असं काही नाही. आपलं जे आपल्याकडे जे दही असेल ते इथं वापरलं तरी चालेल किंवा मग दह्याच्या ऐवजी ताक वापरलं तरीसुद्धा चालतं. आता इथं त्याच वाटीत मी एक वाटी पाणी घेतलं आहे. आता हे मिश्रण ना मी थोडंसं एकजीव करून घेते आणि त्याच्यात त्याचसोबत मी इथं चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे. आता रवा आणि तांदळाचं पीठ असल्यामुळे पाणी घातलं की लगेचच बघा इथं पाणी सगळं शो शोषून घेतलं ह्या रवा आणि तांदळामध्ये. तर आता इथं मी अजून पाणी घालते. जसं आवश्यकता असेल तसं पाणी घालायचं, एकदम पाणी पटकन घालायचं नाही, कारण मग ते अगदी पातळ झालं तर मग काहीच आपल्याला हे होत नाही. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर इथं मी लागल असं पाणी घालते बघा. तर आता हे चांगलं सरसरीत पीठ करून घेण्यासाठी बघा मला इथं दोन ते अडीच वाटी अडीच वाटी पाणी लागले मला छान पीठ सरसरीत करण्यासाठी. तर या ज्या पिठामधल्या ज्या गाठी आहेत ना, त्या गाठी सगळ्या अशा मोडून घ्यायच्या आणि या पद्धतीनं मस्त असं पीठ तयार करून घेतलं आहे. तर बघू शकता इथं छान असं पीठ तयार झालं आहे. आता इथं पीठ व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावरती मी झाकण घालते आणि एक अर्ध्या तासासाठी हे पीठ मी बाजूला ठेवून देते. आता रवा वापरला आहे त्यासाठी रवा फुलण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. तर इथं अर्ध्या तासानंतर मी बघते बघा मस्त असं इथं पीठ छान असं फुललं आहे बघा. बघू शकता तुम्ही इथं पीठ आपल्याला जे पीठ आहे याच्यावरून समजतं पीठ खूप मस्त असं भिजलं गेलं आहे आणि छानपैकी मिक्स झालं आहे. रवासुद्धा छान असा फुलला आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा भरून खाण्याचा सोडा घालते. तर इथं तुम्ही एक इनोचं पॅकेटसुद्धा वापरू शकता. सोडा घातल्यानंतर मी परत हे सगळं एकजीव करून घेते व्यवस्थित. आणि इथे जर तुमचं मिश्रण थोडंसं जर पातळसर झालं तर याच्यामध्ये तांदळाचं पीठ आपण एक दोन चमचे वापरू शकतो.
हे पीठ बघा मस्त असं तयार झालं आहे आणि जसं आपण इडलीसाठी पीठ तयार करतो ना नेहमी त्याच पद्धतीने इथं पीठ पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर छान असं पीठ तयार झालं आहे आणि आज आपण बनवतोय मस्त अशा तांदळाच्या पिठापासून इडल्या. तर इथं हे इडली पात्राचं भांडी घेतले, त्याला मी चांगलं तेल लावून घेतलं आहे व्यवस्थित असं. तेल लावल्यामुळे इडली अजिबातही खाली चिटकत नाही. आता या सगळ्यामध्ये मी व्यवस्थित असं हे पीठ घालून घेते. तर मस्त अशा पीठ घालून इडली भा इडलीचं भांडं तयार करून घेतलं आहे. तर त्याचसोबत मी पाणीसुद्धा उकळवायला ठेवलं होतं. तिथे पाण्याला पण उकळी आली बघा, बघू शकता पाणी छान असं गरम झालं आहे. आता हे इडली पात्रामध्ये सगळी भांडी व्यवस्थित अशी घालून घेते इडलीची. आता झाकण लावून एक पंधरा ते वीस मिनटं मध्यम आचेवरती ह्या इडल्या छान अशा शिजवून घेते. एक वीस मिनिटानंतर बघा मस्त अशा इडल्या छान अशा शिजलेत आणि फुललेत सुद्धा. तर ते इथे गॅस बंद करून घेते आणि इथं बघू शकता हाताला पीठ अजिबातही चिटकत नाहीत म्हटल्यानंतर इडल्या छान अशा शिजल्यात. गॅस बंद करून थोडंसं थंड करायला ठेवते. आता इथे इडलीसोबत खाण्यासाठी अगदी मस्त साधी सोपी चटकदार चटणी करते. तर इथं त्यासाठी मी एक वाटी ओला नारळ घेतला आहे, त्याचे काप करून घेतलेत. त्याचसोबत जे आपल्याकडं फुटाण्याची डाळ असते ना ती दोन चमचे घेतली, किंवा याऐवजी तुम्ही भाजलेले चणे असतात ना तर ते सुद्धा वापरले तरी पण चालते. आता कोथिंबीर घालते, त्याचसोबत एक चार हिरव्या मिरच्या घातलेत, दोन लसणाच्या पाकळ्या घातलेत, छोटे छोटे आहेत. त्याचसोबत आता इथं चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा मी इथं साखर वापरते. साखरेमुळे ना चटणी खूप मस्त लागते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही घातली तरी सुद्धा चालू शकता. आता इथं पाणी घालून चटणी अगदी एकदम अशी मस्त बारीक अशी वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. इथे बघा चटणी मस्त अशी तयार झाली आहे, छान अशी वाटली गेली आहे. तर बघू शकता इथं. तर या चटणीला तुम्हाला फोडणी आवडत असेल तर तुम्ही मोहरीची आणि कढीपत्त्याची छान अशी फोडणी द्या. आता इथे इडल्यासुद्धा थोड्याशा थंड झाल्यात, तर ह्या इडल्या मी काढून घेते बघा.
अगदी अलगद ह्या इडल्या निघतात, अजिबातही चिटकत नाही. फक्त थोड्याशा थंड होऊन द्यायच्या. तर इथं बघू शकता मस्त अशी इडली तयार झाली आणि खूप गरम आहे अजून. मी इथं खाण्याचा सोडा वापरला आहे, तुम्ही जर इथं इनो वापरला तरीसुद्धा याच्यापेक्षाही खूप छान अशा इडल्या फुलतात. ते बघा अजिबातही भांड्याला पीठ चिकटलं नाही आणि इडली खूप मस्त अशी निघते. तर इथं बघा छानपैकी तयार झालेत तांदळाच्या पिठापासून मस्त मऊ लुसलुशीत कापसासारख्या इडल्या तयार झालेत. बघू शकता किती मस्त जाळीदार अशा इडल्या तयार झाल्यात. जेवढ्या ह्या दिसायला सुंदर दिसतात त्यापेक्षा खायला अप्रतिम आणि मस्त अशा तयार होतात. तोंडात टाकता टाकता विरघळतात, इतक्या सुंदर अशा इडल्या तयार होतात. तर जेव्हा वेळ क कधी कमी असेल ना तेव्हा या पद्धतीनं किंवा तांदळाचं पीठ घरात असेल किंवा काही नाश्त्याला करायचं सुचत नसेल ना अशा वेळेला झटपट या इडल्या नक्की करून बघा. अगदी सगळ्यांना आवडतील, इतक्या मस्त मऊ लुसलुशीत अशा इडल्या तयार होतात. तर चला मंडळी, मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली, रेसिपी जरा जरी कुठे जरी आवडली असेल ना तरी प्लीज रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर चला भेटू मग अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा हा रेसिपी व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप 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 जास्त धन्यवाद.